जय श्रीराम. मंडळी, आपणा सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण नागपंचमी या सणाविषयी माहिती पाहणार आहोत. भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टीकडे प्रेमाने पाहायचे शिकवते. आपल्या संस्कृतीने पशु, पक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीय संबंध जोडण्याचा प्रयत्न केला. आपल्या इथे गायीची पूजा होते. कित्येक भगिनी कोकिळा व्रत करतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच भोजन करायचे असे हे व्रत आहे. आपल्या इथे पोळा म्हणजे वृषभोत्सवाच्या दिवशी बैलाचे पूजन करण्यात येते. वट सावित्रीसारख्या व्रतामध्ये वडाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागाचे पूजन आपण करतो. आपल्या संस्कृतीच्या या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आपल्याला दिसून येतात. गाय, बैल, कोकिळा इत्यादीचे पूजन करून आत्मीयता साधण्याचा आपण प्रयत्न करतो, कारण ते उपयोगी आहेत. आपल्याला नाग देखील उपयोगी पडतो. आपण आपल्या संस्कृतीमध्ये नागदेवतेला विशेष महत्त्व दिलेले आहे. नागाला देव म्हणून स्वीकारण्यात येते. कृण्वंतो विश्वमार्यम या गर्जनेबरोबर पुढे पुढे जात नाग उपासना प्रचलित झालेली आहे. वेदांचे प्रभावी विचार यामध्येही नागाचे महत्त्व अफार दिसून येते. सर्व मानव वेदांचे तेजस्वी आणि भव्य विचार स्वीकारतील अशी अखंड श्रद्धा आपल्यामध्ये विद्यमान आहे. ही गोष्ट सहज शक्य बनवण्यासाठी वेगवेगळ्या दैवांची पूजा स्वीकार्य मानली जाते आणि या रीतीने अनंत मानव समूहांना आत्मसात करून स्वतःमध्ये सामावून घेतले आहे. या विभिन्न पूजा स्वीकारताना आपणाला नागपूजा सापडली असावी असे वाटते. आपला देश शेतीप्रधान आहे. हा साप आपल्या शेताचे रक्षण करतो म्हणून त्याला क्षेत्रपाल देखील म्हणतात. जीव, जंतू, उंदीर इत्यादी पिकांचे नुकसान करणारे जे प्राणी आहेत त्यांचा नाश करून तो आपल्या पिकाला हिरवेगार ठेवतो. हा काय त्याचा लहानसहान उपकार आहे का? साप आपल्याला कित्येक मूक संदेशही देतो. सापाचे गुण पाहण्यासाठी आपल्याकडे गुणग्राही व शुभग्राही दृष्टी असली पाहिजे. भगवान दत्तात्रेयांची अशी शुभदृष्टी होती म्हणून त्यांनी प्रत्येक वस्तूकडे काही ना काही गुण घेतला. साप उगाचच कोणाला चावत नाही. त्याला हैराण करणाऱ्याला किंवा त्याची छेड करणाऱ्याला तो दंश करतो. त्याला देखील प्रभूने निर्माण केले आहे. हा जर नुकसान केल्याशिवाय सरळपणे जात असेल किंवा निरुपद्रवी रूपात जगत असेल तर त्याला मारण्याचा आपल्याला अधिकार नाही. जेव्हा आपण त्याचा प्राण घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी, स्वतःचे जीवन टिकवण्यासाठी तो दंश करीत असेल तर त्याला दुष्ट का म्हणून ठरवायचे?
आपला प्राण घ्यायला येणाऱ्याचा प्राण घेण्याचा आपण प्रयत्न करीत नाही का? सापाला सुगंध फार आवडतो. चाफ्याच्या रोपट्यांना वेटोळे घालून तो बसतो किंवा चंदन वृक्षावर तो निवास करतो. केवड्याच्या बनातही तो फिरत असतो. त्याला सुगंध आवडतो, म्हणून भारतीय संस्कृतीला तो फार प्रिय आहे. प्रत्येक मानवाच्या जीवनातून सद्गुणांचा सुगंध निघत असतो, सुविचारांचा सुगंध दरवळत असतो. तो सुगंध आपल्याला प्रिय असला पाहिजे. आपण मागे पाहिले की कारणाशिवाय सर्प कोणाला दंश करत नाही. वर्षानुवर्षे मेहनत करून प्राप्त केलेली शक्ती म्हणजे विष. ती शक्ती कोणालाही चावून तो फुकट घालवीत नाही. आपणही जीवनात काही तप करतो, त्याच्यामुळे आपल्याला शक्ती निर्माण होते. ही शक्ती एखाद्यावर रागावण्यात, निर्बलाला हैराण करण्यात किंवा अशक्ताला दुःख देण्यात खर्च न करता त्या शक्तीने आपण विकास साधून दुसऱ्या असमर्थांना समर्थ बनवण्यात खर्चावी अशी अपेक्षा असते. कित्येक दैवी सापांच्या डोक्यावर, नागांच्या डोक्यावर मणी असतो. हा मणी अतिशय अमूल्य असतो. आपणही जीवनात अमूल्य गोष्टी डोक्यावर घेतो. समाजाच्या मुकुटमणी समान महापुरुषांचे स्थान आपल्या मस्तकावर असले पाहिजे. आपण प्रेमाने त्याची पालखी उचलतो. त्यांच्या विचारानुसार आपले जीवन घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सर्व विद्यामध्ये मणिरूप जी अध्यात्मविद्या आहे तिच्यासाठी आपल्या जीवनात वेगळे आकर्षण असले पाहिजे. ज्या ज्ञानाने आत्मविकास साधत नाही त्या ज्ञानाला ज्ञान कसे म्हणायचे? साप नाग बिळात राहतात, अधिक प्रमाणात एकांतात अन एकांत अनुभवतात. म्हणून मुमुक्षुने जनसमूहापासून दूर राहिले पाहिजे. यासाठी सापाचे नाना नागाचे उदाहरण देता येते. देवदानवांनी केलेल्या समुद्रमंथनात साधनरूप बनून वासुकी नागाने प्रभुकार्यात निमित्त बनून दुर्जनासाठीही मार्ग खुला करून ठेवलेला आहे. दुर्जन माणूस देखील खऱ्या मार्गाला लागला तर तो सांस्कृतिक कार्यात फार मोठा हिस्सा देऊ शकतो. शिवाय स्वतःची दुर्जनता सतत सलत असल्यामुळे या माणसाने स्वतः केलेल्या कार्याबद्दल फारसा गर्वही वाटत नाही. दुर्जन देखील भगवत कार्यात जोडला गेला तर प्रभू देखील त्याचा स्वीकार करतो. या गोष्टीचे समर्थन शंकराने सापाला गळ्यात बाळगून व विष्णूने शेषावर शयन करून केलेले आहे. समग्र सृष्टीच्या हितासाठी बरसणाऱ्या पावसामुळे निर्वासित बनलेला साप नाग जेव्हा आपल्या घरात अतिथी बनून येतो तेव्हा त्याला आसरा देऊन कृतज्ञ बुद्धीने त्याचे पूजन करणे हेच आपले कर्तव्य ठरते. या दृष्टीने नागपंचमीचा उत्सव श्रावण महिन्यातच आयोजित करण्यात आपल्या ऋषीमुनींनी फारच औचित्य दाखवलेले आहे.
यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प होता, नाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी, नागपंचमी. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून लाह्या दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचे नाग काढतात. पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात. नऊ नागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. त्या दिवशी तवा चुलीवर ठेवू नये, विळीने चिरू नये, तळण करू नये. वरीलप्रमाणे नाग काढावा किंवा मातीचे दोन नाग आणावेत. पाटावर रांगोळी काढून गहू पसरून नाग ठेवावेत. नागाची पूजा करावी. भारताच्या बहुतेक करून सर्व भागात नागपंचमी दिवशी नागांची पूजा करतात. सर्वाभूती भगवद्भाव मानणाऱ्या भारतीय संस्कृतीने किंवा आपल्यासारख्याच सर्वसामान्य माणसाने नागांपासून संरक्षण व्हावे म्हणून त्यांच्यात देवत्व कल्पून त्यांची पूजा सुरू केली. हे जरी खरे असले तरी श्रावण महिन्याच्या पावसाळ्याच्या श्रावण महिना हा पावसाळ्याचा असल्याने पावसाचे पाणी बिळात जाते. त्यामुळे साप त्यांचे भक्ष्य शोधण्यासाठी त्यातून बाहेर पडतात. अशावेळी आपण मात्र सावध राहिले पाहिजे. नागपंचमी दिवशी नागाची पूजा करण्याची प्रथा आहे. नागपंचमीच्या दिवशी नागाचे चित्र असलेला म्हणजे नाग नरसोबाचा रंगीत कागद आणून आपण त्याची पूजा करतो. त्यास नैवेद्य दाखवतो. कागद न मिळाल्यास देवापुढे रांगोळीने ठिपक्यांचे नाग काढतात. नऊ नागांची नावे घेऊन पूजा केली जाते. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, तक्षक, कालिया, शंखपाल, कंबल, धृतराष्ट्र अशा प्रकारे नऊ नागांची नावे आहेत. काही घरा घरी देवात नागाची प्रतिमा असते, त्याची पूजा केली तरी चालते. तसेच गारुडी लोक या दिवशी आपल्याबरोबर नागाची टोपली व पुंगी घेऊन रस्त्याने फिरताना दिसतात. यावेळेस नागांची पूजा बऱ्याच भाविक स्त्रिया करतात. त्याला हळदी कुंकू वाहून दुधाचा नैवेद्य दाखवतात. गारुड्याला प्रसाद व पैसे देतात. नागाला नमस्कार करून देवाविषयी आदरभाव व्यक्त केला जातो. पुराणात सुद्धा नागाची पूजा कशी करावी ते सांगितले आहे. नागपंचमीस नागाची चित्रे त्यावेळेस कालिया नाग नागपंचमीस नागांची चित्रे भूमीवर गाईच्या शेणाने काढून त्यांची पूजा करावी. तसेच सुवर्णाचे अथवा लाकडाचे अथवा मृतिकेचे पाच नाग करून भक्तीने त्यांचे पूजन करावे. नागांची पूजा भक्तिपूर्वक केल्याने त्यांची भीती राहत नाही. कन्हेर, कमळ, जाई, गंध, धूप यांनी पूजा करावी. खीर, मोदक यांचा नैवेद्य केला तर उत्तम.
मंडळी, आपण बघितलं या नागपूजेसाठी साहित्य हळद, कुंकू, फुले, गंध, अक्षता, जोंधळ्याच्या लाह्या, आगाडा, दुर्वा, फुटाणे, गेज वस्त्र. या दिवशी आपण बघितलं आपल्या दारापुढे गारुडी आल्यास नागाची पूजा करून त्यास दूध पाजावे. पुरणाचे दिंड व शक्य असल्यास एखादा जुना कपडा गारुड्याला द्यावा. लिंबू, भाजी वगैरे चिरण्याचे काम आदल्या दिवशीच करून घ्यावे. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार शुक्रवार येतो त्या दिवशी आपण भिंतीवर लावलेला असतो. त्याची पूजा आठवड्यातून चार दिवस करावी. मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार. आपण बघितलं नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य म्हणून पुरणाची दिंडे, साखर खोबऱ्याची दिंडे किंवा ज्वारीच्या लाह्या, दूध अशा पद्धतीनं करावेत. त्याचबरोबर भिजवलेल्या कणकेचे छोटे छोटे गोळे करून पुरीसारखे लाटावे, त्यात पुरणाचे सारण भरावे व कुकरमध्ये किंवा चाळणीत वाफवून घ्यावे. वाफवलेले दिंड काढून त्यात तूप घालून खावे. या दिवशी तळण करत नसल्याने पदार्थ उकडून खाण्याची पद्धत असावी. श्रावण महिना हा पावसाचा महिना महिम असल्याने या मोसमात कोटा हलका असतो. तळलेले पदार्थ जड असल्याने हवामानाला साजेसे पदार्थ नैवेद्यात असावेत. आपण बघितलं मंडळी, अशा पद्धतीनं आपण नागदेवतेची पूजा करायची आहे आणि नाग देवतेला प्रार्थना करून आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी प्रार्थना करायची आहे. नागपंचमीच्या सणामागील काही कथा आहेत मंडळी. याही नागपंचमी दिवशी आपण कथा ऐकल्या तर निश्चितपणे आपल्याला यश, सुख, शांती, समाधान मिळण्यामध्ये मदत होते. नागपंचमी सणाला नंदवर्धिनी असेही म्हटले जाते. अशी ही नंदीवर्धिनी नावाची पंचमी नागांना अतिशय प्रिय आहे. या संदर्भात अशी एक कथा सांगितली जाते की देवयुगात, सत्ययुगात प्रजापतीच्या दोन कन्या होत्या. दोघी बहिणी पवित्र आणि अत्यंत रूपवती होत्या. त्यांची नावे कद्रू आणि विनता अशी होती आणि त्या कश्यप मुनींच्या भार्या होत्या. समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून उच्चैश्रवा नावाचा अश्व निघाला होता. त्याचा रंग पांढरा होता. त्याला पाहून नागमाता कद्रू आपल्या बहिणीस म्हणाली, हा अश्व पांढऱ्या रंगाचा असून त्याचे केस काळे कसे? का हा सर्वच पांढऱ्या रंगाचा आहे? त्यावर विनता म्हणाली, अगं हा घोडा संपूर्ण पांढरा शुभ्र आहे, तो तुला काळ्या रंगाचा कसा दिसतो? तेव्हा कद्रू म्हणाली, मला एक डोळा असूनही हा घोडा काळ्या रंगाच्या केसांनी युक्त दिसतो.
तुला दोन डोळे असूनही ते नीट दिसत नाही. तेव्हा विनता म्हणाली, तू मला काळ्या रंगाचा एक तरी केस दाखव. तुझे म्हणणे खरे निघाले तर मी तुझी दासी होईन व तुझी सेवा करीन. अशा तऱ्हेने दोघींमध्ये पैज लागली. आपले म्हणणे खरे व्हावे म्हणून काय करावे याबद्दल कद्रू विचार करू लागली. कपटी भावनेने कद्रूने आपल्या मुलांना बोलावून म्हटले, तुम्ही केस होऊन त्या घोड्याच्या ठिकाणी राहा, म्हणजे मी बहिणीशी लावलेली पैज जिंकेन. पण कद्रूच्या मुलांनी त्या वाईट कृत्य करण्यास नकार दिला. त्यामुळे कद्रूने रागावून त्यांना श्राप दिला, तुम्ही अग्नीत जळून खाक व्हाल. जेव्हा पांडवांचा वंशज जन्मेजय हा सर्पसत्र नावाचा यज्ञ करील तेव्हा तुम्हाला ज्वालायुक्त अग्नीत टाकेल. आपल्या आईने शाप दिल्यावर त्या नागांना काही सुचेनासे झाले. ते भीतीने वावरू लागले. त्यांची भीती पाहून ब्रह्मदेव नागांना म्हणाले, तुम्ही आईने दिलेल्या शापाने दुःखी होऊ नका, कारण यायावर कुलात जरत्कारू नावाचा अत्यंत तेजस्वी पुण्यवान असा ब्राह्मण होईल. त्यावेळेस तुमची बहीण त्याला अर्पण करा. त्या दोघांना अस्तिक नावाचा मुलगा होईल. तो ज्ञानी असेल व नागांना भय उत्पन्न करणाऱ्या त्या महासर्पसत्राचा तो निषेध करेल. अर्थात मातेने दिलेल्या शापाप्रमाणे सर्पसत्र होईल, पण अस्तिक अग्नीचे ऋत्विजांचे स्तवन करून तो यज्ञ बंद करेल. त्याप्रमाणे सर्व घडले. अर्थात हे कार्य पंचमीच घडल्याने ही पंचमी नागांना निरंतर प्रिय व आनंददायक आहे. मंडळी, नागपंचमीच्या सणाची अजून एक कथा हरिवंश पुराण या संदर्भातून आपण पाहतोय. नागपंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव केला. त्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. यमुना नदीत एक डोह होता. त्या डोहात कालिया नावाचा महाविषारी नाग राहत होता. त्याच्या शरीरातील विषामुळे यमुनेचे पाणी विषारी झाले होते. त्यामुळे त्या पाण्याचा उपयोग नदीच्या आसपास राहणाऱ्या लोकांना होत नसे. कालिया पाण्यातून बाहेर येऊन कधीकधी लोकांना त्रासही देत असे. हा कालिया कंसाचा जवळचा मित्र होता. कालियाला समजले की कोणीतरी बालक कंसाचा वध करणार आहे, म्हणून तो डोहापाशी येणाऱ्या प्रत्येक बालकावर हल्ला करीत असे. एकदा कृष्ण व बलराम आपल्या मित्रांसह यमुना तटावर डोहाच्या आसपास खेळत होते. त्यावेळेस कालिया नाग डोहाच्या बाहेर आला. सर्व मुले घाबरून पळू लागली. थोड्या वेळाने कालिया पुन्हा डोहात गेला. श्रीकृष्णाने सर्व लोकांना त्रास देणाऱ्या कालियाला धडा शिकवण्यासाठी एका वृक्षाच्या डहाळीवरून डोहात उडी मारली. आवाजामुळे कालिया जागा झाला व आपला पंचमुखी फणा काढून क्रोधाने फुतकारू लागला. एका क्षणात त्याने श्रीकृष्णाला विळखा घातला.
श्रीकृष्णानेही एका झटक्यात कालियाच्या विळख्यातून आपली सुटका करून घेतली. कालियाच्या डोक्यावर एक लात मारली. नागाच्या फण्यावर चढला व त्यावर उभे राहून मर्दन करू लागला. कालिया त्याचा भार सहन करू शकला नाही. तो पाण्यात बुडू लागला. हतबल झालेल्या कालियाने श्रीकृष्णाची क्षमा मागितली आणि श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून यमुनेचा डोह सोडून आपल्या परिवारासह तो समुद्रात निघून गेला. अशा तऱ्हेने गोकुळवासियांचे रक्षण झाले. तो दिवस नागपंचमीचा होता. त्या दिवसाची आठवण म्हणून आपल्याकडे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तसेच त्या दिवशी श्रीकृष्णांचीही पूजा केली जाते. अजून एक कथा नागपंचमीच्या संदर्भात आपण पाहतोय. आंध्र प्रदेशात घडलेली ही कथा आपल्या चातुर्मास पुस्तकातील कथेप्रमाणेच थोड्याफार फरकाने सारखीच आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा व बायको होती. तो रोज शेतीची नांगरणी करायचा. असाच एके दिवशी सकाळी नांगरणी करताना त्याचा लहान मुलगा आला. त्याच्याशी बोलत बोलत शेत नांगरू लागला. मुलाचे बोबडे बोल शेतकऱ्याला फार आवडत. गप्पांच्या नादात नांगरणीच्या वाटेवर सापाचे एक बीळ आहे हे शेतकरी विसरला. नांगर त्या बिळावरून गेला. तेथे असलेली सापाची काही पिले चिरडली गेली. शेतकऱ्याच्या मात्र ते लक्षात आले नाही. तो आपल्या मुलाबरोबर बांधावर जाऊन बसला. तेथे बापलेक परत गप्पांमध्ये रमले. थोड्या वेळातच नागिन आली व तिने तेथे मरून पडलेली पिले व नांगराला लागलेले रक्त पाहिले. तिने आपल्या मुलांना मारल्याचा सूड घेत म्हणून किंवा चीड म्हणून बांधावर बसलेल्या शेतकरी व मुलाला दंश केला. एवढेच नव्हे तर ती शेतकऱ्याच्या घरी गेली. तेथे शेतकऱ्याची बायको नागाची पूजा करीत होती, कारण तो दिवस नागपंचमीचा होता. तिची पूजा पाहून नागिन प्रसन्न झाली. तेथील प्रसाद खाल्ला. शेतकऱ्याच्या बायकोने पूजा झाल्यावर डोळे उघडले. तिला सर्व प्रकार कळला. तिने नागिनीला सांगितले, माझ्या पतीकडून चुकून असे घडले. असे सांगताच नागिनीला पश्चाताप झाला. नागिनीच्या सांगण्यावरून दोघी शेतात गेल्या. नागिनीने दोघांच्या शरीरातील विष शोषून घेतले. दोघेही जिवंत झाले. तिघांनी मिळून नागिनीला नमस्कार केला. नागिन निघून गेली. नागाचे वास्तव्य जमिनीत वारुळात असते, म्हणून या दिवशी शेतकरी जमीन नांगरत नाही, किंबहुना शेतीची कोणतीही कामे करीत नाही. त्याचप्रमाणे रोज कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, मजुरांना आराम मिळावा, उसंत मिळावा, हाही या कथेमागचा हेतू असावा. आपण या कथातील वृत्तीचा प्रतिकात्मक अर्थ घ्यावा. आपल्या मनातील वाईट वृत्तीचा आपण त्याग करावा. परमेश्वरावर श्रद्धा ठेवावी. नागपंचमीच्या दिवशी गॅसवर तवा ठेवू नये, चिरू नये, तळण करू नये, शिवू नये, खणू नये, केस विंचरू नये असे सांगितले जाते. कारण लोकांची अशी श्रद्धा आहे की देवासमान असलेल्या नागाला दुखापत होते. यामुळे बऱ्याच ठिकाणी स्वयंपाकांची तयारी आदल्या दिवशी करून ठेवतात. उदाहरणार्थ भाजी, लिंबू चिरणे वगैरे.
संपूर्ण चातुर्मासातील गोष्टीत शेतकऱ्याने या दिवशी जमीन खणली, त्यामुळे तेथे असलेली नागांची कुळे नष्ट झाली व नागाच्या शापाने शेतकऱ्यांचा निर्वंश झाला असे म्हटले आहे. पण त्याच दिवशी नागाची पूजा शेतकऱ्याच्या मुलीने मनोभावे केल्याने नागाने शेतकऱ्याला उशाप देऊन त्यांना जीवनदान दिले. तेव्हापासून खणू नये, चिरू नये यासारख्या नागदेवतेस दुखापत करणाऱ्या गोष्टी करू नये यासाठी पाळण्यात येत असतात. ग्रामीण भागात शेती केली जात असल्याने खेड्यात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतात पिकणारे धान्य उंदीर फस्त करतात. उंदराचा नायनाट करणारे हे सर्व नागराज पर्यायाने शेतकऱ्यांचे मित्रच समजले जातात. त्यामुळे नागाची पूजा ही प्रथा कृतज्ञतेपोटीच म्हणावी लागेल. नागाला देवतासमान मानतात, कारण धार्मिक ग्रंथ, पुराण यामध्ये सर्पांचा, नागाचा उल्लेख कथेच्या संदर्भात आढळतो. शंकरांच्या गळ्यातील नागराज, समुद्रमंथनातील वासुकी, कृष्णलीलेतील कालिया, पाताळ लोकातील देवता नाग, लक्ष्मीचे धनाचे रक्षण करणारी नागदेवता, एवढेच नव्हे तर कित्येक मंदिरात भिंतीवर दगडात कोरलेल्या नागाच्या प्रतिमा व चित्रे आढळतात. या दिवशी मुली हातावर मेहंदी काढतात, झिम्मा, फुगड्या, झोके खेळतात, फेर धरून गाणी म्हणतात. तीच गोष्ट स्त्रियांचीही, कारण रोजची नेहमीची कामे बाजूला ठेवून त्यांनाही मैत्रिणींमध्ये, आपल्या सख्यांमध्ये थोडे जाता येते. म्हणून या दिवशी सासूरवाशीण मुली माहेरी येतात किंवा नवविवाहितांसाठी माहेरी जाण्याचा हा पंचमीचा सण मानतात. या दिवशी पडवळाची भाजी खात नाहीत, कारण ती सापासारखी दिसते. गवार मात्र चालते. नागपंचमी हा सण विविध नावांनी ओळखला जातो. उदाहरणार्थ नागपंचमी, श्रावण शुद्ध पंचमी, नंदीवर्धिनी पंचमी, गरुड पंचमी. परंतु नागपंचमी हे नाव सर्वांना जास्त परिचित असल्याने हा सण नागपंचमीच्या नावाने साजरा केला जातो. मंडळी, आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनचे बटन दाबा. त्याचबरोबर मंडळी, आपणा सर्वांना जय श्रीराम आणि नागपंचमी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.